भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. आज दिनांक
काय सांगणार या ठिकाणी आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना, काय मागणी आहे?
आमची मागणी ही आहे आणि आमची समस्या पण हीच आहे की आज सात दहा दोन हजार चोवीस रोजी आम्ही जिल्हाधिकारी जळगाव जिल्हाधिकारींना निवेदन दिलं की जे चार तारखेला चार दहा दोन हजार चोवीस रोजी जे काही आदिवासी पंचवीस आमदारांनी मिळून आदिवासी विकास मंत्रीसह जे त्यांनी जाडीवरती आत्महत्या करण्याचं प्रदर्शन केलं, हे संविधानाला धरून एकदम चुकीचं आहे. हे संविधानाची पायमल्ली आहे आणि इतर जमातींना वंचित ठेवण्यासाठी झिरवळ साहेबांनी हे सर्व षडयंत्र करून आणलेलं आहे. कारण की उर्वरित दहा जमाती या महाराष्ट्र राज्यामध्ये त्याचा लाभ घेतात आणि पेसा कायद्याची भरती ही करण्यात यावी. मग पेसा कायद्याची जर भरती जर तेरा जिल्ह्यांमध्ये होत असेल, सतरा संवर्गामध्ये होत असेल, तर इतर छत्तीस जिल्ह्यांनी काय करावं? इतर छत्तीस जिल्ह्याच्या आदिवासीने वंचित राहावं का? म्हणजे सर्व आदिवासी जमातींना या नोकऱ्या मिळायला पाहिजे. याच्यासाठी झिरवळ साहेब साहेब लढत नाही, याच्यासाठी आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित लढत नाही. कारण की बहुल जिल्ह्यांमध्ये जे आदिवासी आहेत त्या आदिवासींमध्ये सुद्धा काही आदिवासी वंचित या लोकांनी ठेवलेले आहेत आणि यांनी जो फंडा केलेला आहे, जो घोटाळा केलेला केलेला आहे, त्या घोटाळ्याला लपवण्यासाठी हे झिरवळ साहेबांचं एक तमाशातलं नाटक झालेलं आहे.
नाव सांगा.
माझं नाव आप्पासाहेब नामदेव येडवे, धुळे लोकसभा आणि शिंदखेडा विधानसभाहून मी इथं आलेलो आहे.
अं, काय मागणी राहील आता आपली?
आमची मागणी हीच आहे की सत्तेचाळीस जमातीच्या महाराष्ट्र राज्यात आहे त्यांना सर्वांना सरसकट जातीचा दाखला, जात वैधता देऊन आणि मग नोकऱ्या काढाव्या आणि पेसा भरती ही रद्द करावी. पेसा कायदा अंतर्गत फक्त तेरा जिल्ह्यांना लाभ आहे, मग इतर जिल्ह्यांमध्ये जो भील आहे पारधी तो वंचित राहतोय, तिथं आदिवासी टोकरे कोडी वंचित राहतोय, ढोर कोडी वंचित राहतोय. तर हे चुकीचं आहे. संविधानामध्ये अशी कुठली तरतूद नाहीये.
मागे मागे चार तारखेला नरहरी झिरवळ हा उपसभापती सं- म्हणजे संविधानिक पदावर असताना काही ठराविक लोकांना सवलती मिळाव्या म्हणून नौटंकी केली आणि त्या ज- मंत्रालयातल्या जाडीवरनं त्यांनी आत्महत्या करतोय म्हणून प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला आत्महत्या करण्याचा. तर एक संविधानिक पदावर असलेला व्यक्ती आत्महत्या करायला प्रवृत्त होतो तर असा आत्महत्या करणं म्हणजे गुन्हा आहे. याच्यावर अगोदर गुन्हा नोंदा. खोटी केस, खोटी नौटंकी करत असेल, खोट्या लोकांना जर तुम्ही साथ देत असाल तर ते ते आता खपवून घेतलं जाणार नाही. दुसरी गोष्ट, की तुम्ही उपसभापती होते संविधानमध्ये, तुम्ही विधानसभेत उपसभापती होते, ज्या लोकांनी निवडून दिलं त्यांना तुम्ही न्याय देऊ शकले नाही आणि आता पक्षपातीपणा करून पेसाचा पेसाच्या अंतर्गत काही दोन चार जमातींना लाभ द्यायचा आणि सत्तेचाळीस जमातींना टाकून घालायचं, असा जर का कट हा नरहरी ही झिरवाळ जर करत असेल तर ते चुकीचं आहे. आम्ही त्यांचा जो जी आर काढलेला आहे नाममात्रचा तो आम्ही रद्द करण्यास देणार आहोत आणि याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला म्हणून याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. कायदा जर सर्वांना समान आहे तर एक सर्वसाधारण मनुष्य जर आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतो तर पोलीस त्याच्यावर कारवाई करतात, मग हा इथं संविधान पदावर आहे तर याच्यावर गुन्हा का नाही, म्हणून अगोदर याला जेलमध्ये टाका अशी आमची पहिली मागणी आहे. आणि दुसरी मागणी की पेसा अंतर्गतची नोकरीवरती आहे ती पक्षपातीपणाची आहे, सर्व सत्तेचाळीस जमातींना न्याय भेटायला पाहिजे. जर तसं नाही झालं तर नरहरी जे आहेत झिरवळ आणि तो लकी काय त्याचं नाव लहामटे, किरण लहामटे या यांना असं सांगेल की यांच्या मतदार मतदारातल्या मतदारांना मी सांगेल की यांनी तुमच्याशी विश्वासघात केलेला आहे, यांना पाडा तरच तुम्हाला न्याय भेटेल, नाही तर न्याय मिळणार नाही, मी असं सांगेल. ॲडव्होकेट गणेश सोनवणे.